शंकराचं भजन. धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा, धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा, येऊन मला साह्य व्हावे शिवशंकरा, येऊन मला साह्य व्हावे शिवशंकरा. धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा, धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा, येऊन मला साह्य व्हावे शिवशंकरा, येऊन मला साह्य व्हावे शिवशंकरा. एल म्हणे बेल म्हणे बेल वाहिले, एल म्हणे बेल म्हणे बेल वाहिले, शंकराच्या पूजेसाठी लिंग स्थापिले. एल म्हणे बेल म्हणे बेल वाहिले, शंकराच्या पूजेसाठी लिंग स्थापिले. धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा, धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा, येऊन मला साह्य व्हावे शिवशंकरा, येऊन मला साह्य व्हावे शिवशंकरा. पुढे पुढे महादेव मागे पार्वती, पुढे पुढे महादेव मागे पार्वती, नंदीवर स्वार होऊन गेले कैलासी, नंदीवर स्वार होऊन गेले कैलासी. धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा, धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा, येऊन मला साह्य व्हावे शिवशंकरा, येऊन मला साह्य व्हावे शिवशंकरा. वाघांचे आसन सर्पांच्या माळा, वाघाचे आसन सर्पांच्या माळा, जटेतुनी गंगा वाहे वाहे झुडझुडा, जटेतुनी गंगा वाहे वाहे झुडझुडा. वाघांचे आसन सर्पांच्या माळा, जटेतुनी गंगा वाहे वाहे झुडझुडा. धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा, धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा, येऊनी मला साह्य व्हावे शिवशंकरा, येऊनी मला साह्य व्हावे शिवशंकरा. कितीतरी हात जोडू कितीतरी पाया पडू, कितीतरी हात जोडू कितीतरी पाया पडू, चित्त माझे राहू द्या तुमच्या चरण सेवेला, चित्त माझे राहू द्या तुमच्या चरण सेवेला. कितीतरी हात जोडू, कितीतरी पाया पडू, कितीतरी हात जोडू, कितीतरी पाया पडू, कितीतरी हात जोडू, कितीतरी पाया पडू, चित्त माझे राहू द्या तुमच्या चरण सेवेला. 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 धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा, धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा, एवढी मला साह्य व्हावे शिवशंकरा. धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा, धाव म्हणे धाव म्हणे धाव ईश्वरा, एवढी मला साह्य व्हावे शिवशंकरा, एवढी मला साह्य व्हावे शिवशंकरा.